राहुरी फॅक्टरी येथील सलून व्यावसायिक, पत्रकार व शिवव्याख्याते अभिजित शांताराम आहेर, वय 49 वर्ष, यांचे हृदयविकाराच्या आजाराने निधन झाले. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच राहुरी फॅक्टरी परिसरात शोककळा पसरली आहे. हरहुन्नरी व्यक्तिमत्व म्हणून अभिजित आहेर यांची ओळख होती. शांती चौक मित्रमंडळाचे सदस्य असलेले अभिजित आहेर यांचा सलून व्यवसाय होता. अलीकडेच शिवव्याख्याते व सूत्रसंचालक म्हणून त्यांनी चांगली ओळख निर्माण केली होती. सायन दैनिक सार्वमंथन वृत्तपत्राचे प्रतिनिधी म्हणून ते काम बघत होते. त्यांच्या निधनाने सर्व स्तरातून शोक व्यक्त होत आहे. उद्या 4 ऑगस्ट सोमवारी सकाळी 10 वाजता राहुरी कारखान्यातील अमरधाम येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले, भाऊ, भाऊजई, पुतणे असा मोठा परिवार आहे.